लोकसभेच्या आखाड्यामध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची कराड सैदापुर येथे सभा होणार आहे. छत्रपती उदयनराजे भोसले हे भाजपचे आणि महायुतीचे अधिकृत उमेदवार म्हणून दावेदारी निश्चित झाल्यानंतर त्यांच्या प्रचारार्थ असलेल्या सभेसाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सातारा जिल्ह्यामध्ये येणार आहेत. या अनुषंगानं साताऱ्यामध्ये महायुतीच्या सर्व उमेदवारांची मिळून पत्रकार परिषद संपन्न झाली.
माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांची जाहीर सभा 30 ऐवजी आता 29 तारखेला दुपारी 1 वाजता सैदापुर कराड येथील ॲग्रिकल्चर ग्राउंडवरती आयोजित केलेली आहे. या सभेला सातारा लोकसभा मतदारसंघातून मोठ्या संख्येनं किमान 1 लाख लोक जमतील असं उद्दिष्ट आणि महायुतीनं जिल्ह्यामध्ये या ठिकाणी डोळ्यासमोर ठेवलेलं आहे. महायुतीचे सर्व प्रमुख नेते त्याच्या नियोजनाला आम्ही सुरुवात केलेली आहे. मगाशी जसं मी सांगितलं तसं आज देशाला गरज ही माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाची आहे आणि माननीय मोदी साहेबांचं विशेष लक्ष हे महाराष्ट्रावरती आहे आणि त्यातल्या त्यात सातारच्या गादीवरती विशेष प्रेम हे माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांचं आहे. खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले साहेबांचे आणि माननीय नरेंद्र मोदी साहेबांचे व्यक्तिगत संबंध राजकारणाच्या पलीकडचे आहेत. छत्रपतींच्या गादीला मान देणारे हे देशाचे माननीय पंतप्रधान आहेत आणि त्याच प्रेमापोटी महायुतीच्या उमेदवार म्हणून खासदार उदयनराजे भोसले साहेबांच्या प्रचारासाठी माननीय मोदी साहेब 29 तारखेला जिल्ह्यामध्ये येत आहेत. आम्ही सर्वजण राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब त्या सभेला उपस्थित राहणार आहेत. दोन्हीही उपमुख्यमंत्री उपस्थित राहण्याचा प्रयत्न करतील, कारण आता
झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये पत्रकारांनी पालकमंत्री शंभूराजे देसाई यांना छेडला असता शंभूराज देसाई म्हणाले,
राज्यसभेवरती आहेत आणि त्यांचा अजून 3 वर्षाचा कालावधी आहे, तर जनता हे दुसऱ्या एक उमेदवार देईल आणि सातारा जिल्ह्याला 2 खासदार भेटतील, 2 खासदार मिळतील असं त्यांनी एक वक्तव्य केलं.
दोन खासदार
म्हणजे महाविकास आघाडीच्या उमेदवाराला विजयी करा म्हणजे 2 खासदार सातारा.
नाही,
एक भेटलेला आमदार घालवतात.
राजे बोला,
विधान परिषदेचा आमदार पण आहे ना, विधान परिषदेच्या आमदाराची पण टर्म शिल्लक आहे.
म्हणजे राजे ते सांगतात त्यांची पण शिल्लक आहे.
म्हणजे एक भेटलेला आमदार, मिळालेला आमदार सातारा जिल्ह्याला घालवतात.
हा, सारख्याला वाटत आहे.
त्याच
नाही, तुमचं स्पष्ट उत्तर काय त्याबद्दल? म्हणजे
ते बरोबर आहे ना, ते जसं म्हणताय की खासदार साहेब राज्यसभेवर आहेत तसं त्यांचे उमेदवार विधान परिषदेवर आहेत, त्यामुळे त्यांनाही ते लागू होतं. जसं ते आम्हाला लागू करतात म्हणून मी सारख्याला वारकं म्हणलं ना, त्यांना बी लागू होतं ते.
दरम्यान झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये वाई मतदारसंघातील नेमक्या कशा पद्धतीनं भूमिका असणार आहेत या संदर्भात नितीन पाटील यांना छेडला असता आमच्यामध्ये कोणतेही मतभेद नाहीत, आमच्यामध्ये कोणतीही नाराजी नाही, आम्ही सर्वजण छत्रपती उदयनराजे भोसले यांचं काम करत असल्याचं आज पत्रकार परिषदेमध्ये पत्रकारांनी छेडलेल्या प्रश्नाला उत्तर देताना नितीन पाटील बोलले.
होती हे तुम्हाला कोणी सांगितलं? नाराजी नव्हतीच कधी. पक्षाने घड्याळ चिन्ह राहावं या जिल्ह्यामध्ये. गेले 25 वर्ष राष्ट्रवादीचाच खासदार इथं होता, त्यामुळं कार्यकर्त्यांची जी भावना होती घड्याळ चिन्ह राहावं. पण युतीच्या ज्या जागा वाटपामध्ये नेते मंडळींनी जो निर्णय घेतील तो आम्ही सगळ्यांनी मान्य केलेला, त्यामुळे नाराजीचा विषय काय नाही.
संपली नाराजी.
नाराजी नव्हतीच तर संपण्याचा विषय काय?
दादा,
आता निवडणुकीत म्हणजे एकूण नियोजन वाईमधलं काय आहे प्रचार?
वाईमध्ये तुम्हाला माहितीच आहे, वाई मतदारसंघ हा नेहमीच आघाडी देत आलेला आहे प्रत्येक वेळी, आणि यावेळी तो काय कमी पडेल असं मला वाटत नाही.
झालं समाधान?
राजकारणामध्ये खालच्या पातळीपर्यंत टीका टिप्पणी करण्याचा प्रघात हा रूढ होत असताना दिवसेंदिवस दिसत आहे. टिप्पणी करत असताना त्याची पातळी घसरली आहे का या संदर्भात पालकमंत्री म्हणून आपली काय भूमिका असणार याबद्दल शंभूराज देसाई यांना छेडला असता ते म्हणाले,
महेश शिंदेने टीका केली बाजार समितीवरती की त्यांना तो लोकशाही अधिकार आहे किंवा त्यांचं योग्य आहे. नाही नाही बरोबर आहे, ते योग्य आहे, पण शरद पवारांची लायकी काढली महाराष्ट्रातल्या ज्येष्ठ नेत्याबद्दल असं बोलणं हे तुम्हाला वैयक्तिकदृष्ट्या किंवा पक्षाच्या नेत्याने योग्य वाटतंय?
मी ते काय बोलले ते ऐकलं नाही.
आम्ही सांगतोय सर, सगळे पत्रकार
ते तुमच्या शेजारी बसले, तुम्ही त्यांच्याकडनं ऐका, मग प्रतिक्रिया द्या.
म्हणजे शरद पवारांची लायकी काढणं बरोबर आहे का?
शेजारी बसले
कुठं बोलले?
इथंच इथंच इथंच
या सभागृहात
क्लिप मागवतो, त्या शब्दाचा संदर्भ काय आहे ते बघतो, कुठल्या संदर्भाने तो शब्द वापरला ते बघतो आणि संदर्भासह स्पष्टीकरण माध्यमाला देतो.
करत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी देखील आमदार महेश शिंदे यांना सावरून घेत राजकारणामध्ये सध्या चित्र काय आहे यावरती मार्मिक टिप्पणी केली आहे.
यशवंत विचारांचा जेव्हा आपण विचार करतो, लोक कल्याणाचा विचार, मला एक प्रश्न मला आपल्या सगळ्यांना विचारायचा म्हणजे माझ्या मनात तो आला की ह्या संपूर्ण सातारा लोकसभा मतदारसंघात म्हणजे किती हा आमदारकीचे मतदारसंघ, या 6 आमदारकीच्या मतदारसंघातनं एकही चारित्र्य संपन्न उमेदवार का मिळाला नाही? आणि ज्या वेळेस मगाशी एका पत्रकारांनी मित्रांनी सांगितलं, मी ऐकत होतो की ही माथाडीची निवडणूक आहे काही खासदारकीची, आपण समजून घेतलं पाहिजे. चूक ही चूक असते, गैरव्यवहार हा गैरव्यवहार असतो, घोटाळा हा घोटाळाच असतो आणि भ्रष्टाचार हा भ्रष्टाचारच असतो. पण ते कोणी केला तरी त्याला शिक्षा ही ह्या संपूर्ण लोकशाहीच्या न्यायालयामध्ये सर्वांना शिक्षा मिळत असते. आणि ह्या असं असताना ज्यांना या अशा प्रकारच्या जे आता उमेदवार दिले की वैयक्तिक माझा मी कोणाला विरोधक समजत नाही, वैचारिक मतभेद असू शकतात, प्रत्येकाची जसं 5 बोटं एकसारखी नसतात तसं प्रत्येकाचे विचार करण्याची जे वेगवेगळे विचार असतात. पण मात्र लोकांचा जेव्हा जेव्हा लोकांची लयलूट होती तेव्हा लोकप्रतिनिधी या नात्याने पूर्ण आमदार असतील किंवा खासदार असतील, लोकप्रतिनिधी या नात्याने आपण जर गप बसलो, आपल्याला माहिती असताना, तेव्हा त्याचा अर्थ काय होतो की ज्यांनी तो भ्रष्टाचार केलाय तो जेवढा दोषी आहे तेवढाच दोषी आपण सुद्धा आहोत, कारण की आपण गप बसतो आणि त्याला वाचा फोडण्याचं काम आमदार महेश शिंदेने केलं. त्यात चुकीचं काही नाही. कोर्टाने ताशेरे ओढलेले आहेत. निवडणुका हा वेगळा भाग आहे, पण जेव्हा असा प्रकार गैरव्यवहार होतो आणि ते सुद्धा लोकांवरती त्याचं खापर फोडलं जातं, लोकांना झळ पोचते, तेव्हा निश्चितपणे लोकप्रतिनिधी नात्याने तुमचा विश्वास तुमच्या जोरावरती आमच्यासारखे लोकप्रतिनिधी तुमच्या आशीर्वादावर मुळे आम्ही जेव्हा निवडून येतो त्यावेळेस आमचं कर्तव्य आहे की तुमच्या विश्वासाला कुठल्याही परिस्थितीत तडा न जाऊन न देता कामा नये.